माय ऊन डोक्यावर आलंय ग, तर ही पडलेलाच आहे भाड्या. आता ह्याचं बघते. अरे भाड्या, डोक्यावर ऊन आलं तरी अजून घोरत पडलाच होय. अरे उठकी. भाड्या, तुझ्या जिंदगीवर ऊन आलंय तरी अजून झोपलेलाच आहे. झोपलाय ते झोपलाय, वरून माझ्याच अंगावर थुकायला लागलाय. 10 वाजले, उठ भाड्या.
ए मम्मी, कालवा का करायलीस ग उगाच? 10 कुठं वाजले, आता फक्त 8च वाजलेत की.
वा बाळा वा, म्हणून तर मी तुला खाऊन पिऊन एवढा मोठा घोडा केलाय, मला उलटे सुलटे उतर द्यायला. सगळा बापावर गेलाय आडमुठा कुठला.
आयला मला तर काय कळानं गेलंय, मी नेमकं बापावर गेलोय का मायवर गेलोय? पप्पा म्हणते तू मायावर गेलास आणि माय म्हणती पप्पावर गेलास.
काय तिकडं तोंड करून बुटू बुटू करायला लागला सा. ए गुडे, तुला आता काय काम धंदाच नसतंय. ह्याचं दार त्याचं दार, मेल्या माझ्या तोंडात मार. जा आमच्या विकी तेवढी कठीण करून आण जा.
चल र भाड्या.
नाही नाही ए मम्मी, मी नाही जाणार या गुडी सोबत कठीण कराय, मी तुझ्या सोबत येतो. ही गुडी लय बारीक कटुरा कट करीन कठीण कराय. मी नाही जाणार या गुडी सोबत. मी जर ह्या गुडी सोबत गेलो तर ही गुडी लय बारीक कटुरा कठीण करती.
काय झालं भाड्या, बारीक कटिंग केली म्हणून अशीच कटिंग चांगली वाटते या. आता ती काय इकडून भादरायचं तिकडून भादरायचं मध्ये डोंगर ठेवायचा.
नाही ग मम्मी, मला तसली बारीक कठीण, मला वन साइड कट करायचंय, वन साइड. बारीक कटिंग केल्या सगळ्या शाळेतली पोरं हसतील मला. बरं ते पोराचं जाऊ दे, पण मी सोनी पुढे कसं जाऊ?
अरे सस्ता शाहरुख खान, आधी तुझ्या मायनं माझ्या डोक्याचं फ्राय केलंय, आता तू डोकं खाऊन माझ्या डोक्याचं दही कर नको. गपचूप चल माझ्यासोबत कटिंग करायला.
अगं गुडे, म्या काय तुझ्या डोक्याचा भेजा फ्राय केलाय का?
नाही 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 काकी, ती उगा उगा मी मस्करी केली, मस्करी. हे चल चल विवेक, चल माझ्यासोबत कटिंग करायला.
ए गुड्या, मला नाही यायचं तुझ्यासोबत.
नाही आलास की भाड्या तुझा नरडं दाबते. चल चल.
ए मम्मी, मला वाचव ग, ही गुड्डी नाही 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 नाही. ए मम्मी, मला नाही ग तसली कटोरा कटिंग करायची. मम्मी, I, I, I. तुझ्या बापाच्या लग्नाला चालू आहे, तुला यायचं का?
नीट बोल माकडा, नाही सांगायचं तर नको सांगू. गिऱ्हाईक तर काही येई नाही, मला तर असं वाटायला एक म्हैस आणावा आणि तिलाच बाजरीत बसावा.
अरे माकडा, आवाज बंद कर. ही हातात कातर दिसते का? या कात्रीनं तुझा कानच कापीन.
हे माणसे, त्याचे कान नाहीत कापायचे, त्याचे केस कापायचे. त्याचा जर तू कान कापला तर तुला माहित नाही त्याची माय काय काय कापीन, काय सांगता येत नाही.
गुडे, मी काय कापीत नाही, तोडते. कसं डायरेक्ट मी तोडते.
अबो, ही 1.5 फुटी तर लय डेंजर दिसायले.
अरे भाड्या, तुझ्या काय बापाच्या लग्नात ही पलंग घेतलेला आहे का? ती त्याच्यावर झोपायला लागला. कुठे खुर्चीवर बस कटिंग करायला. नको तसलं खरबुट आणि तोंड घेऊन आरशात बघू. सांग कोणती कटिंग करायची?
वन साइड कटिंग करायची मला, वन साइड.
ए बाबा, तसली हागल्यावानी कटिंग नाही येत मला. मला फक्त एकच कटिंग येते, कटोरा कटिंग.
ही कटिंग चांगली नाही दिसत.
आ कटोरा कटिंग चांगली नाही दिसत? अरे भाड्या, मी लोकांची कटोरा कटिंग करू करू चार बंगले बांधले आणि तू म्हणतोस कटोरा कटिंग चांगली नाही दिसत. आता तर भाड्या तुला कटोरा कटिंगच करावं लागन, ती पण बिन पाण्याची. बाजरीच्या आता पायऱ्या पायऱ्या.
नको गा माऊ, मम्मी वाचव गा माऊ, प्लीज माऊ.
अरे रताळ्या, आता काय माझ्या वडणीत घुसतो का?
ओय विवेक, चांगलीच कटिंग गेली दिसतीया. होय अनु, मी चांगला दिसायलोय? हो हो, लय भारी दिसायली. असं वाटायलंय की कुत्र्या मारणारे गल्ली गल्लीने फिरायले तर.
धन दौलतीसाठी पोराने गळा दाबून मायची केली हत्या. काय जमाना आलाय माय, असल्या पोराला उन्हा तानाचं उघड करून ताणू ताणू माराय पाहिजे या.
मम्मी मम्मी, मला नवा फोन घ्यायचा आहे, आयफोन 16.
बोंबल. जा मध्ये त्या साखरेच्या डब्यामध्ये 20 रुपये पडले तर जाऊन ते फोन आण जा. कसला आयफोन आण नाही तर बाप फोन आण.
ये मम्मी, मला तसला ती छैया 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 छैया, मला ती तसला फोन आणायचा नाही.
मग कोणता फोन पाहिजे तुला?
अगं मम्मी, एक नवीन फोन आला आयफोन 16, ती मला घ्यायचा आहे.
असं होय, केवढ्याला आहे ते फोन आणि काय किंमत आहे त्याची?
अगं मम्मी, लय किंमत नाही त्याची, फक्त 2,20,000 किंमत आहे तिची.
अरे वासुकिया, तुला जर बाजारात नेऊन विकला तर 2 लाख तर सोड, वरचे 20,000 पण कुणी द्यायचं नाही.
ए मम्मी, मला काय तसलं सांगू नका, ती मला माहित नाही. मला आयफोन 16 पाहिजे म्हणजेच पाहिजे.
तुझा ती आई बाप फोन घेण्यासाठी किन्नीची काय लागन बाळा?
मम्मी, या वयात जर तुझी किडनी विकली तर तू जास्त दिवस जगणार नाहीस.
अरे भाड्या, मी माझ्या किन्न्या ऐकायच्या नाही म्हणत, तुलाच घ्यायचा आहे ती कसला आई बाप फोन. तुझ्या दोन किन्न्या नेऊन इक. तुझ्या त्या दोन किन्न्या ऐकल्यावर मग येईल कसला आईचा आई फोन.
अगं मम्मी, माझ्या दोन किडन्या विकल्यास मी मरण की.
मर बाबा, तुझा जगून तरी काय उपयोग आहे? माझ्या आयुष्यातली सगळ्यात मोठी चूक तुला जन्म दिलाय.
माझी मम्मी, माझी तुला जरा बी काळजी नाही. तू माझ्यावर एक बी रुपया खर्च करीत नाही.
अरे भुसनाळ्या, तुझ्यावर आतापासून मी जेवढा खर्च केला का तेवढा जर मी जपून ठेवला असता का आतापासून तर मी करोडपती असते. टाटा अंबानीपेक्षा जास्त पैसा माझ्याकडे असता.
काय खर्च केलास ग तू मम्मी माझ्यावर? पाहुण्या रावळ्यांच्या लग्नाला जाताना मला शाळेचा ड्रेस घालून नेत होता. शाळेत जायला मला नीट दप्तर नव्हतं. बाजारची पिशवी घेऊन मी शाळेत जायचो. मला जेव्हा पेन नव्हता राहिला तो मी शाळेतल्या पोराचा पेन चोरू चोरू मी माझ्या जीवावर शाळा शिकलोय चौथी पर्यंत. आणि तुम्हाला म्हणतीस होय लय खर्च केलाय मी तुझ्यावर.
भाड्या, मला तुरु तुरु बोलायला लागला, मला तुरु तुरु बोलायला लागला. हा?
नाही काय मम्मी, मला नका काय पाहिजे आयफोन.
आता आलाच का वाटला? जाती भाड्या गात जा.